जो निर्णय घेतला, म्हणजे दादांनी जो शब्द दिला होता, भैयासाहेबांनी तो झेलला होता आणि खरंच त्यांचं मला सर्वात प्रथम भैयासाहेबांचं आणि रंजूबाबांचं असेल, विजूदादांचं असेल, त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो की आपण आपण ज्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पुढे चाललोय, हा तालुक्यावरती ज्यांनी या नेतृत्वावरती विश्वास ठेवलाय तो विश्वास काय झाला तर कमी झाला नाही पाहिजे. आपल्याला कुठेही अपयश आणि गालबोट लागलं नाही पाहिजे. आपण आपलं कुटुंब एक संघ आहे हा संदेशच आपल्या फलटणकरांना भैयासाहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे की आम्ही काही झालं तर आम्ही घरात बसून आमचे विषय संपवू आणि सत्तावीस झिरो कसे आपण ज्याच्यासाठी ज्यांच्या विरोधात लढायला निघालेलो आहे, ज्यांच्या विरोधात आपली भूमिका आहे, विकासाच्या अजेंड्यावरती आपण आता फलटणची लढाई जिंकण्यासाठी निघालेलो आहे आणि ती जिंकण्यासाठी भैयासाहेबांनी त्यांच्या कुटुंबाने फार मोठं त्यांचं स्वतःचं जे दाख मनोबल जे पाठी पाठीमागं राहायचा जो त्याग दाखवला तो खरंच प्रत्येकाने तो घेतला पाहिजे. आता आपल्याला जर सत्तावीस झिरो करायचं असेल तर प्रत्येकाने आपण हाच विचार करून भैयासाहेबांच्याकडे काय कमी काय कमी होतं, सगळं होतं, पण तरी सुद्धा पक्षासाठी नेतृत्वासाठी त्यांनी त्यांची माघार घेतलेली आहे आणि कुठल्याही कुठलीही आट न ठेवता माघार घेतलेली आहे. हाच आदर्श आपण सगळ्यांनी आता नवीन उमेदवार असतील, कुणाला मिळेल कुणाला मिळणार नाही, सगळ्यांना सगळं देणं शक्य होत नाही, पण या कुटुंबासाठी आणि फलटण तालुक्याच्या विकासासाठी आणि फलटण शहराला चांगलं बनवण्यासाठी आपण प्रत्येकाने हाच निर्णय, हाच आदर्श भैयासाहेबांचा घ्यावा, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि भैयासाहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांच्या कुटुंबाचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही जो घेतलेला निर्णय, तुम्ही जो द्याल, तुम्ही सांगाल ते आम्ही निश्चितपणाने या फलटण शहरासाठी तुमच्या नजरेतून फलटण शहर कसं बनवायचं तुम्ही घ्याल तो निर्णय आम्ही मान्य करू, एवढाच शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि
च्या निवडणुकीच्या पूर्वीच आदरणीय भैयासाहेबांनी या शहराचं नेतृत्व करावं अशी माझी, तात्यांची आणि आमच्या सर्व पार्लमेंटरी कमिटीची धारणा होती. विशेष करून सातत्याने त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा या दृष्टीने मीच भैयासाहेबांना सांगितलं होतं की आपण शहराचं नगरात पडल्यानंतर नगराध्यक्षपद भूषवावं अशी प्रामाणिकपणे मनापासून इच्छा होती. या याला सगळ्या गोष्टीचा विचार करता आदरणीय भैयासाहेबांनी हा निर्णय घेतला की कुटुंबात कुठेही दुफळी व्हायला नको आणि ट्रायपार्टेड इलेक्शन किंवा तीन पक्ष तीन पक्ष मिळून इलेक्शन लढणं, ज्या पद्धतीने शहराच्या विकासाचा आपण पाडा चालू केलेला आहे, ज्या पद्धतीने वेगाने शहर वाटचाल करत आहे, त्याला ब्रेक बसायला नको. ही त्यागाची, दातृत्वाची आणि नेतृत्वाची भूमिका भैयासाहेबांनी स्वीकारली. भैयासाहेबांनी मग आम्ही कुटुंब म्हणून आम्ही सर्व एकत्र बसलो. भैयासाहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की समशेरदादा या ठिकाणी निवडणूक लढवतील. मला कुठलेही शब्द नाही आहेत की शब्दातनं अशा कुठलीही भूमिका मांडता येते, शब्दातनं आभार मानता येते आणि मला असे कुठलेही शब्द सापडणार नाहीत. पण एकच या ठिकाणी सांगू शकतो की जे भैयासाहेबांची त्यागाची भूमिका आहे ती कुठलाही शब्द त्यांचा वाया जाणार नाही. निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी जे आपण संकल्प केलाय, संकल्प मोठ्या ताकदीने पूर्ण करू. भैयासाहेबांचा जो आदर्शची भूमिका घेऊन बाकीच्या सर्व जे नगरसेवकांची इच्छुक आहे त्यांनी नगराध्यक्षपद या शहरासाठी थांबायची भूमिका घेतली आणि या सगळ्या मार्गदर्शक म्हणून या शहराला स्वीकारण्याची जबाबदारी घेतली. शहर नागरिक ही पहिली भूमिका घेतली. तीच भूमिका नगरपालिकेच्या सर्व नगरसेवक घेतील. ज्या लोकांना पुढे जायची संधी मिळेल ते पुढे जातील, जे थांबायची संधी मिळेल ते थांबतील आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्वजण कुटुंब म्हणून राहू. एवढंच या ठिकाणी सर्व लोकांना विनंती करतो, कुठलेही हट्ट आणि कुठल्याही गोष्टी न करता आपण शहराच्या दृष्टीने भूमिका घ्यायचं आपण निश्चित केलेलं आहे. मला सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, भैयासाहेबांच्या आशीर्वादाची अपेक्षा आहे, तात्यांच्या आशीर्वादाची अपेक्षा आहे. या ठिकाणी राजेंची भरभक्कम साथ आहे आणि आमदार साहेबांनी जो संकल्प या ठिकाणी सोडलेला आहे तो पूर्ण शंभर टक्के होईल. याच्यामध्ये मला कुठे खाते मला कुठे चिंता आणि कुठे शंका माझ्या डोक्यामध्ये नाही. समशेरदादा या ठिकाणी सगळ्या आजपर्यंतचे सर्व रेकॉर्ड, या शहराचे रेकॉर्ड, आणि मी बोलतो ते जबाबदारीने बोलतो, किंबहुना या शहरामधला इतिहास म्हणून डिपॉझिट समोरच्या उमेदवाराचं जप्त करतील याच्यामध्ये आमच्या कुठल्या याच्यामध्ये सर्व जवळपास माझ्या ज्या सर्वेप्रमाणे पंधरा ते सोळा ठिकाणी शहरामध्ये डिपॉझिट जाणार आणि ते डिपॉझिट या भविष्यातल्या गेलेले डिपॉझिट ज्या पद्धतीने नाकर्तेपणाने नगरपालिका चालवली त्याचं उत्तम उदाहरण पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनला हे दिसणार आहे. मी सर्वांचं आभार मानतो आणि पुन्हा एकदा नगराध्यक्ष ते नगरसेवक या संपूर्ण विरोधी पार्टीचं डिपॉझिट घालवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या फलटण शहरामध्ये येईल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शेवटचा दिवस आहे. नगराध्यक्षपद कुणाला मिळावं याच्या संबंधामध्ये अनेक प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाले असतील. नगराध्यक्षपद ओपन पडलं तर ते मला द्यायचं या अटीवर मी दादांच्या पक्षामध्ये प्रवेश केला भाजपात. आज सगळ्या चर्चा केल्यानंतर समशेर यांना आपण संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. समशेर यांना संधी देण्यामागचा हेतू, आपण जर तिरंगी लढत करत बसलो तर आपल्या पदरात पराजय येईल आणि आज जे फलटणमध्ये बदलाचं वातावरण आहे त्याचा फायदा नको त्याच लोकांना होईल आणि म्हणून आज मी माझी जी उमेदवारी भरलेली नाही, मी अपेक्षित होती, फॉर्म भरलेला नाही, तो मी फॉर्म भरत नाही आणि माझा पूर्ण पाठिंबा तन मन धनानी आपले दादांचे बंधू, ज्येष्ठ बंधू समशेरभाई यांना मी माझा पाठिंबा जाहीर करत आहे.